बाबू, आज काय आहे तुझा?
माझा birthday.
Birthday.
तुझा birthday आहे आज. तू केक कापलास? कसा आहे केक?
मस्त.
कुठला केक काय? तोंड बघ तिचा. दमली ती, दमली दमली बाब्या, दमलीच. नको तोंडाला नको.
हॅपी Birthday माझा आहे.
बोललो मी. ए किटू
कसं काय रे?
तुझ्या लावते.
हा हा, तुझे होते.
चल इकडं आतमध्ये.
नमस्कार मित्रांनो, Vatadyaच्या नवीन ब्लॉग मध्ये मी navyuggurav तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज तारीख आहे 28 आणि आज आहे जिज्ञाचा बर्थ डे. तर सध्या आम्ही चाललोय तिकडेच, बघूया काय काय बघायला होतंय. छोटासाच birthday आहे म्हणून जास्त काय वेळ लागणार नाही, छोटासाच व्हिडिओ होईल. तर नक्की व्हिडिओ पहा. तर निर्भय गेला आतमध्ये केक घ्यायला, काय की आज आहे जिज्ञाचा बर्थ डे.
मोठ्या आम्हाला
बोल.
माझा birthday.
बर्थडेला या.
Birthday.
थांब थांब थांब, बघ इकडे बघ, मम्मीकडे बघ.
तुझ्या लावते.
हा हा, तुझे लावते.
चल इकडं आतमध्ये. किती खुर्ची माग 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 करते.
अरे अरे, साफ नको इकडं.
ए घ्या.
नको ना.
ए
खायचा खायचा, जुरुसा जुरुसा घे, जुरुसा घे.
माही.
मग ऐकायला नको.
सगळी गेल्यावर इथे ये माझ्यासोबत.
कुठं?
चल ये.
मिळली म्हणा.
ए ठेव ते, कोणाकडे द्यायचे ते?
हे का काढलं कॅलेंडर?
दिला आरती करते.
मम्मी.
किट्टू, तू जाते आरती करते. ये चल माझ्यासोबत.
Mummy, thank you.
Thank you.
तू आरती ओवाळ.
हुशार झाली.
Thank you.
कशाला त्याला माहिती. दिदा या. टिक्का लावूया. माईचे टिक्का लावूया.
ए इकडे बघ पहिले, बाप्पा कर. आतू आहे ना
नाही ती खाई नाही. नाही ती नंतर बरोबर निवांत चल ये इकडं टिक्का लावूया माई.
ते, दुसरी पण आतू आली बघ. मम्मीला फोन केलास?
माझ्या आधी कर.
ये तुझा केक, ये माझा केक, ये एक तुझा. ओ म्हणा.
हा.
ये.
हो.
ये ना नका. ये बघ लहान.
की तू कसला डान्स करतेस?
किट्टू बस तिथं.
Birthday माझा आहे.
कसं काय रे?
कर.
कर फुक मार. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jidnya, happy birthday to you. चला बरोबर बरोबर.
काढून दे त्याला, काढून दे.
केकचा वाटवला गेला नाही. अरे काय चाललंय दादा? दादा असा कसा? दादा दादा
तू पण जा.
तू पण जा, तू पण जा, आतू पण, आतू पण, आतूला बरं.
बॉक्स कुठे?
नाजूक आहे नाही ते. ठेव तिथे कुठेतरी, ठेव तिथे.
तो आवडते रे तुला, घे चॉकलेटचा.
बरोबर बरोबर तिला पक्का, बरोबर पक्का. तोंड बघ तिचा. दमली ती, दमली दमली बाब्या, दमलीच. नको तोंडाला नको बाबू, तोंडाला नको. खायचं खा, पाहिजे तेवढा खा, पण तोंडाला नको लाव. हा.
अरे मम्मीला दे आता.
दमलीच दमलीच दमलीच.
ए थांब हा, बस झाला. व्लॉग बस झाला, थांब.
नाही नाही, आता व्लॉग असं चालू झाला. मग तो समोर बघ, रपासतोय बघ. ये इकडे. दमलीच नाही, दमलीच ना,
मम्मीला दाखवू.
दमलीच ना बाब्या? बाबू आज काय तुझा?
माझा Birthday.
तुझा Birthday आहे आज. तू केक कापलास? कसा आहे केक?
मस्त.
कुठला केक काय?
चॉकलेट आणि
चॉकलेट आणि कुठला आहे? ए इकडे ये.
दादा बोल. चॉकलेट आणि
चॉकलेट
रसमलाई.
रसमलाई.
कुठला वाला आवडला? हा चॉकलेट आवडला की रसमलाई वाला? येल्लो?
आणि एक
दोन्ही पण, दोन्ही आवडले.
आम्हाला काय झालंय?
खाण्याशी मतलब नाही बाबू.
आणि बाबू केली.
सोयाबीन चिल्ली आहे.
हे वल्ली इकडे ये.
तर काय अशी चांदणी रात्र आहे. तो तिकडे चंद्र आहे, डोंगराच्या आडात गेला. ही वरती चांदणी, मेरे शुक्र तारा आहे. आणि हा रोड काळोख्या रात्री काय सुंदर असा चंद्र दिसतोय तो. व्हिडिओ कॅप्चर करणं पॉसिबल नाही तसा, ज्या पद्धतीने होतोय तो कॅप्चर करतोय, पण एक नंबर व्ह्यू वाटतोय. नाईट राईड सोबत चंद्र एक नंबर आहे. आणि त्यात मुख्य म्हणजे जंगलातून जातो.